आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
आपल्या महाराष्ट्र राज्यातील लोकांचा फार मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. या बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी राजा आपल्या बैलांना सजवून पोळ्यावरती नेतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावातील संपूर्ण नागरिक एका मारबतीचा पुतळा बनवून तिच्या संपूर्ण गावभर मिरवणूक काढली जाते व ढोल ताशांच्या गजरामध्ये ती मारबत जंगलामध्ये नेऊन जाळल्या जाते. गत शंभर वर्षांपासून ही रूढी प्रथा परंपरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या थाटामाटात उत्साहाने जल्लोषाने गावातून मारबत काढली जाते. ही मारबत काढल्यामुळे राही रोग, ढेकूण मुंगसा, इडापिडा इत्यादी गावातील वाईट गोष्टी नाहीशा होऊन गावामध्ये सुखशांती येते असा येथील गावातील लोकांचा विश्वास आहे आणि असा विश्वास ठेवून मोठ्या थाटामाटात गावातून मारबत काढले जाते.
इळा पिळा ढेकल मुंगसा खाई
आपल्या उमरी ठिकाणी गेल्या काही पंच्याण्णव ते शंभर वर्षाच्या पूर्वीपासून आपली हिंदू संस्कृती जपण्यासाठी आपण आपल्या गावातून एक भव्य रॅली काढून आपण जे आपले दुःख सुख आहेत, राई रोग आहे, काही आहेत, पिकावरचे कीटकनाशके आहेत, हे घेऊन जा, ढेकूल मुंगसा राई रोग घेऊन जागे मारबत हा एक त्यांचा मंत्र आहे. हा म्हणून आपण आपल्या गावातून ही रॅली मोठ्या उत्साहात काही वर्ष शंभर गेली नव्वद ते शंभर वर्षापासून आपण हे काढत आहोत. तरी मोठ्या जल्लोषात गावखेड्यामध्ये, आपल्या विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोळ्याचा पाडवा म्हणून ही मारबत काढल्या जाते. आणि सकाळीच काढून हे बिलकुल सात पाच ते सातच्या दरम्यान सर्व गावेच्या सीमेवर नेऊन ही जाळली जाते. तसेच ह्या त्या मारबत म्हणून ह्या भेऱ्याच्या ढारा ह्या सुद्धा घरी नेऊन खोसल्या जातात. तसेच सर्व हे हिंदू धर्मात संस्कृतीनुसार ह्या आपली ही परंपरा जपली जात आहे. जी आपण मारबत काढतो पोळ्याची पाडवा म्हणून, ती आपण मारबत आपल्या संस्कृतीनुसार आपल्या गावाच्या सीमेवर म्हणजे दुसऱ्या गावाच्या सीमेवर आपण ही मारबत नेऊन ठेवतो, तसेच तिला दहन करतो.
तसेच कोणी मातीची बनवून आणतात तर कोणी एक अ, कपडे किंवा लिफाफे म्हणजे एक, अ, एक आकृतीप्रमाणे सुद्धा ही मारबत काढून आणतात. हीच परंपरा संस्कृती जपत आहेत आमचे सर्व युवा पोरं, सर्व आमचे लहान पोरं, तसेच वयोवृद्ध लोकंसुद्धा ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये, आपल्या ह्या सणामध्ये सहभागी होत आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.